रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, वीरभद्र महाराज की जय.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, कारण आपल्या सर्वांचे एक ब्रीद वाक्य आहे, हिंदू मुस्लिम शीख साई हम सब भाई भाई. याला या ठिकाणी या सर्व समाजाने अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला आहे. त्याबद्दल सर्व समाजाचे मी तमाम राहता शहर वासियांच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो. अशीच भावना सर्व जनतेमध्ये राहावी ही वीरभद्रचरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर अनिल दिघे साहेबांचा. अरे जय भवानी, अरे जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, सियावर रामचंद्र की.
चला.
हिंदू मुस्लिम शीख साई हम सब भाई भाई. आज राहता शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या 5 आणि 6, 7 या प्रभागामध्ये प्रचार नारळाचा या ठिकाणी शुभारंभ झाला. सर्व हिंदू मुस्लिम समाज या ठिकाणी प्रचंड बहुसंख्येने महिलासह या ठिकाणी उपस्थित आहे. या समाजामध्ये नेहमी गुणी गोविंदाने या ठिकाणी राहता शहरामध्ये सुरुवात होत असते. रमजानचा सण असो, दिवाळीचा सण असो, सर्व एकामेकाला शुभेच्छा देत असतात. हे वारंवार सुखादुःखामध्ये सुद्धा हा समाज आमच्या बरोबर असतो नेहमीच. या समाजासाठी सन्माननीय नामदार साहेबांनी दफनभूमीचं काम असेल, त्यानंतर इतर जी सामाजिक योजना आहे या मस्जिदीच्या असेल, कुठल्याही असो, वीरभद्र महाराजांच्या विकास निधीला जसं हातभार आहे तसं मुस्लिम समाजाचे जेवढे दर्गा असतील, ईदगाह मैदान असेल, यासाठी सुद्धा साहेबांचा नेहमी अग्रभागी उल्लेख असतो, काम करत असतात. आणि हे सुद्धा लोक कधी पक्ष असो हे पाहत नाही, माणसाचा विचार करून काम करणारे माणसं आहे. शिर्डी विधान मतदारसंघामध्ये सुद्धा सन्मान्य नामदार साहेबांना प्रचंड मताधिक्याने जे विजय मिळालं यामध्ये प्रामुख्याने मुस्लिम समाजाचा सुद्धा या ठिकाणी सिंहाचा वाटा राहिलेला आहे. आणि राहाता नगर परिषदेमध्ये 21-0 करण्यामागे सुद्धा मुस्लिम समाजाचा, हिंदू सर्व समाज आणि सर्व माणसाचा, प्रमुख नागरिकांचा, महिलांचा सिंहाचा वाटा राहील अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. या कार्यक्रमासाठी सर्वजण महिला उपस्थित राहिले यांचं देखील स्वागत करतो व आमच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेबाचे सर्व शिवसैनिक सागर आसन, अक्षय, सूरज, त्याप्रमाणे अजितदादा गटाचे नंदूभाऊ सदाफळ असतील, इतर सर्व कार्यकर्ते मुस्ताकभाई शाह असतील, हे सर्व सुद्धा आमच्या खांद्याला खांदा लावून करीत आहे, काम करत आहे, यांचं सुद्धा मी स्वागत करतो. इतर आमचे RPIचे मित्रपक्ष असन, पप्पू भाऊ बनसोडे असन, हे सर्व आमच्यासाठी सर्व अहोरात्र पळत आहे. मी सर्वांना या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद करतो. आपले प्रभाग 5मध्ये मी स्वतः दशरथ अशोक तुपे, सविताताई सदाफळ, प्रभाग 6मध्ये मंगला सुरेश गाडेकर, संदीप विष्णू मुर्तडक, मुन्ना शाह, सन्माननीय अंजलिताई कैलास सदाफळ प्रभाग 6मध्ये युवा व चांगला चेहरा ज्या महिलाकडे आपण या सर्वजण बघत आहात असे आमच्या मंगलाताई सुरेश डांगे पाटील या देखील एक उमेदवार आहे. संदीप भाऊ डांगे, संदीप भाऊ मुर्तडक असेल, मुन्नाभाई शाह असेल, अंजलीताई सदाफळ असेल, सविताताई सदाफळ असेल, या सर्वच उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी ही सर्व आलेली आमच्यावर प्रेम करणारी जनता या ठिकाणी उपस्थित आहे. याच्यावरून समोरच्यांनी ओळखून घ्यायचं का गुलाल कोणाचा निघणार आहे.
नामदार राधाकृष्ण विखे पाटिल साहब ने जो मतदार संघ की बुनियाद रखी है, सेकुलर प्रोसेस के साथ जो तो सारे काम होते हैं, तो इसमें सारा श्रेय नामदार को ही जाता है कि एक वाहिद हमारा मतदार संघ है, शिरडी मतदार संघ स्पेशली रहा था कि सब लोग आपस में मिलजुल कर ही रहते हैं, इसलिए यहाँ पर कोई जात की धर्म की बात ही नहीं है, सब मिलकर रहते हैं। इस टाइम भी इलेक्शन की जो तो वक्त चल रहा है और ये बता दिए आज के इसने के सब लोग नामदार साहब के साथी है और डेवलपमेंट के साथ है। इसमें समाज और जात पात का कोई राजकारण नहीं है, ये डेवलपमेंट का राजकारण है। नामदार साहब और शुजा दादा के साथ जो तो राहते के सभी जो तो लोग जो तो साथ में है।
आज आपण सातत्याने जर बघितलं असेल तर आज भारतीय जनता पार्टीमध्ये अत्यंत चांगलं वातावरण हे देशामध्ये आहे. त्याचं कारण एकच आहे की आपल्या भारत देशामध्ये परत हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम है सब भाई भाई हा जो नारा आपला पूर्वीचा होता तो खऱ्या अर्थाने या ठिकाणी अंमलात येताना दिसत आहे. लोकांचे समज गैरसमज जे काही विरोधी पक्षांनी पसरवलेले होते, जो त्यांच्या मनामध्ये एक द्वेष तयार करण्याचा प्रयत्न, ठराविक लोकांच्या मतभेद तयार करण्याचा प्रयत्न, दोन समाजामध्ये तेढ कसा तयार होईल ह्यो प्रयत्न विरोधी पक्षांनी चालवलेला होता. पण आपण पाहत असाल की दिवसेंदिवस हे विरोधी पक्षांचे जे प्लॅन होते, जे विचार होते, ह्या विचाराला आज जनतेतील सर्व धर्माच्या लोकांनी त्या ठिकाणी तिलांजली दिलेली आहे. आज राहत्यामध्ये हिंदू, मुस्लिम आम्ही सर्वजण पूर्वीपासूनच एकत्र नांदत आहोत. कधीही इथं वादाची ठिणगी राहता शहरामध्ये आजपर्यंत इतिहास आहे, 100 वर्षात कधी झालेली नाही. आज जवळजवळ 100 वर्षापासून या ठिकाणी मारुती मंदिर आणि समोरच मस्जिद आहे, देवीचं मंदिर आहे, गणपती मंदिर आहे. या दोन्ही धर्माचे लोक एकमेकाच्या धर्माबद्दल जे पावित्र्य राखतात ती गोष्ट महाराष्ट्रामध्ये फार कमी ठिकाणी घडते. जे राहत्यामध्ये आमच्या आज तुम्ही येऊन पाहिलं तर हे सत्य तुम्हाला यासमोर कळून येईल. राहिलं दुसरी गोष्ट विकासाची, तर माझं एकच म्हणजे जनतेला आव्हान आहे, समोरचा जो कोणी पॅनल उभा केलेला असेल त्यांना मला एकच विचारायचं आहे की तुमचं व्हिजन काय, तुम्ही विखे पाटलांपेक्षा कोणता जास्त विकास करू शकतात, काम करू शकतात, कुठून तुम्ही निधी आणू शकतात? कारण केंद्रात सरकार BJPचं आहे, राज्यात सरकार BJPचं आहे. या तालुक्यामधील मंत्री कॅबिनेट मिनिस्टर म्हणून आज राज्यामध्ये चांगल्या प्रकारे नावलौकिक त्यांचं झालेलं आहे, पालकमंत्री ते आहेत. सर्व सत्ता ही आपल्या विखे साहेबांच्या ताब्यात असताना समोरचे लोकांना काय आव्हान देणार आहे का आम्ही हा विकास करू शकतो, आम्ही तुम्हाला स्वच्छ पाणी देऊ शकतो, रस्ते करू शकतो, किंवा एक टेलर मुरुम टाकण्याची सुद्धा त्यांची ताकद या ठिकाणी आहे का, हे मला त्यांना आज या माध्यमातून विचारायचं आहे. लोकांना दिशाभूल करण्याचे धंदे त्यांनी आता बंद करावेत. लोक हे कुठल्याही तुमच्या भूल थापेला या ठिकाणी बळी पडणार नाही. आणि या ठिकाणी आमचा भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार या तिन्ही पक्षांबरोबर आज सर्व युवक, नागरिक आणि बुजुर्ग लोक यांना सर्वांना सर्वांनी पाठिंबा या तिन्ही पक्षांना दिलेला आहे. त्यामुळे राहाता शहरामध्ये 21-0 झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, असंच मी आज या ठिकाणी सांगतो.
माननीय नामदार साहेबांचा.
मुस्लिम कमिटीतर्फे और जामा मस्जिद ट्रस्टतर्फे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच माननीय सुजयदादा विखे पाटील यांना आमच्या राहता मुस्लिम समाजामार्फत शुभेच्छा देतो व त्यांच्या पॅनलला 21-0 असे मताधिक्याने निवडून देण्याचं सगळ्यांना आवाहन करतो आणि थांबतो.
निवडणूक ही विकासाच्या वळणावर आहे. आपल्या मतदारसंघात कधी जातीभेद किंवा असं झालेलं नाही आहे. त्याचं कारण असं आहे का त्याचं एक नेतृत्व राधाकृष्ण विखे पाटील जे नामदार आहे आपले, त्यांनी केलेलं आहे. आणि निवडणूक आली म्हणूनच मुस्लिम उमेदवार दिला असं नाही, तर दरवेळेस मुस्लिमांना एक स्थान, आदराचं स्थान या मतदारसंघात भेटलेलं आहे आणि पुढेही भेटत राहणार आहे. पक्ष कोणताही असो, मुस्लिम मतदारसंघ, मुस्लिम लोक हे सर्व नामदार साहेबांबरोबर असतात. त्याच्यामुळं सर्व लोकांनी कमळाच्या बटनावर आपल्या चिन्ह कमळ आहे, कमळावर त्यांनी सगळ्यांनी शिक्का देऊन सर्व उमेदवारांना विजयी करावं ही नम्र विनंती.